मौजे उस्माननगर येथे संविधान गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा. दिनांक 26/11/2025 रोजी उस्माननगर, ता. कंधार, जिल्हा नांदेड संविधान गौरव दिनानिमित्त मौजे उस्माननगर येथे भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीने भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर मानवंदना देऊन संविधान गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवर, समाज बांधव, युवक व महिलांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. कार्यक्रमात भारतीय संविधानाचे महत्त्व, त्यामधील समता, स्वातंत्र्य, बंधुता व न्याय या मूलभूत तत्वांचे महत्त्व उपस्थितांना समजावून सांगण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 10 वाजता पंचशील ध्वज व निळा ध्वज यांच्या ध्वजारोहणाने झाली. पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण भंते संघपालजी थेरो यांच्या हस्ते तर निळा ध्वजाचे ध्वजारोहण सोनकांबळे मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर संविधानाच्या प्रास्ताविकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. भारतीय लोकशाही बळकट ठेवण्यासाठी प्रत्येक नागरिकाने संविधानाचे पालन करावे असा संकल्प यावेळी घेण्यात आला. कार्यक्रमाचे सुंदर व प्रभावी सूत्रसंचालन बोधाचार्य अंगुलीकुमार सोनसळे व राहुल सोनसळे सर यांनी केले. कार्यक्रमानंतर सर्व नागरिकांसाठी भोजनदानाचे आयोजन करण्यात आले. रात्री 8:30 वाजता बुद्ध व भीमगीतांचा भव्य सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक बापूराव जमदाडे यांच्या सुमधुर गायनाने उपस्थितांची मने जिंकली. भीमगीत व बुद्धगीतांच्या स्वरात संपूर्ण परिसर भारावून गेला. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने बौद्ध उपासक उपासिका तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी स्मारक समितीचे पदाधिकारी, तरुण कार्यकर्ते व ग्रामस्थांनी अथक परिश्रम घेतले.
भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद. जय भीम.
घालून सूट बूट टाय, अगं बाय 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 बाय.
त्यांनी माझं केलं ग बाय, फॉरेनला त्यांनी माझं केलं ग बाय.
येईल साऱ्या डिगऱ्या घेऊन, आधी मला त्या दावेनी.
याचमुळे शंकाच नाही.
बाय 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 बाय, याच मुळी शंकाच नाही. फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय, फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय. राजा दिनांचा मोठ्या मनाचा,
राजा दिनांचा मोठ्या मनाचा, ध्यास जीवाला विद्याधनाचा.
राजा दिनांचा मोठ्या मनाचा, ध्यास जीवाला विद्याधनाचा.
भले भले धरतात पाय.
बाय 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 बाय, भले भले धरतात पाय. फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय, फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय.
भीमरामाच्या परिश्रमाने,
भीमरामाच्या परिश्रमाने सुख मिळाले क्रमाक्रमाने.
भीमरामाच्या परिश्रमाने सुख मिळाले क्रमाक्रमाने.
राजाला काय,
बाय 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 बाय, कमी रंग राजाला काय, फॉरेनला धनी माझ केलं ग बाय, फॉरेनला धनी माझ केलं ग बाय.
तुम्हाला संविधान दिनाबद्दल दोन सर्वांना माझा जय भीम. माझे नाव प्रभास आहे. आज मी तुम्हाला संविधान दिनाबद्दल दोन शब्द सांगणार आहे. माझी नम्र विनंती, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे. भारतीय संविधान हे आपल्या भारत देशाचा अभिमान आहे. भारताचा संविधान दिन दरवर्षी 26 नोव्हेंबरला साजरा केला जातो. 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय संविधान स्वीकारण्यात आले, म्हणून हा दिवस आपण संविधान दिन म्हणून साजरा करतो. भारतीय संविधान जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. भारतीय संविधान तयार करण्यासाठी 2 वर्षे 11 महिने 18 दिवसांचा कालावधी लागला होता. तसेच भारतीय संविधानात 448 कलमे, 12 अनुसूची आणि 118 विभाग आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. भारतीय संविधान दिन लोकशाहीचा गौरव करणारा दिवस आहे. शाळा महाविद्यालयाचे सरकारी कार्यालयामध्ये या दिवशी विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. शून्यातून केली सुरुवात, अमर झाले इतिहासात. शून्यातून केली सुरुवात, अमर झाले इतिहासात. आंबेडकर असे त्यांचे नाव, आपल्या सर्वांचे असे भीमराव, आपल्या सर्वांचे असे भीमराव. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय भीम, जय संविधान.
आकाशातला तारा, आकाशातला तारा, तारा, माझ्या बापाचा देश सारा. आकाशातला तारा, माझ्या बापाचा देश सारा. आकाशातला तारा, माझ्या बापाचा देश सारा.
जय भीमवाल रक्त या देशासाठी सांडलं, इतिहासात नाव सोनियाचं त्याचं मांडलं. जय भीमवाल रक्त या देशासाठी सांडलं, इतिहासात नाव सोनियाचं त्याचं मांडलं. गांधीला वाचविले आंबेडकराला, गांधीला बुद्ध धम्म शांतीचा किनारा. घटनेच्या शिल्पकारा, घटनेच्या शिल्पकारा, शिल्पकारा, माझा बापाचा देश सारा. आकाशातला तारा, माझा बापाचा देश सारा.
समतेचे आणि सदाचाराचे शिकवण देणारे संत कबीर, अस्पृश्य उद्धाराचे पहिला पाया रचणारे, स्त्री शिक्षणाचे कट्टर पुरस्कर्ते तथा कोटी कोटी बहुजनांचे आराध्य दैवत महान क्रांतीवीर महात्मा ज्योतिराव फुले, मोगलांच्या विरोधात अर्थात अन्यायाच्या विरोधामध्ये हातात नंगी तलवार उचलून खऱ्या अर्थानं बहुजनांचं राज्य प्रस्थापित करणारे शिव छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, बोले तैसा चाले त्याचीच वंदावी पावले अर्थात युक्ती तैसी कृती या संतांच्या सद्वचनाप्रमाणे गावोगावी खेडोपाडी जाऊन स्वच्छतेचं महत्त्व पटवून देणारे संत शिरोमणी गाडगे महाराज, शोषितांच्या, कष्टकऱ्यांच्या, गोरगरिबांच्या व्यथा आणि त्या व्यथेच्या कथा लिखाणाच्या माध्यमातून जगाच्या वेशीवर टांगणारे थोर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाई या महामातेला त्रिवार वंदन करतो. आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, भारतरत्न प्रज्ञासूर्य, प्रकांड पंडित, कायदे पंडित महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या क्रांतिकारी आणि परिवर्तनवादी विचारांना त्रिवार असा अभिवादन करतो. मित्रांनो, ज्यावेळी या देशामध्ये धर्म अधर्माचा मुखवटा एकवटलेला होता, पाप पुण्याचं व्यापारीकरण चाललेलं होतं, सामान्य माणसाचं जगणं इथं मुश्किल झालं होतं, सामान्य माणसांना संध्याकाळचं जेवणाचा सुद्धा प्रश्न मोठा होता, सामान्य माणसाच्या शरीरावर कोड निर्माण झालेलं होतं. मग अशा काळामध्ये एक सामान्य माणसाचा कोंडलेला श्वास मोकळा करण्यासाठी एका महामानवानं जन्म घेतला आणि त्या महामानवानं हजारो वर्षाच्या विकारांच्या दऱ्या उजळून विचारांचं वटवृक्ष लावण्याचं काम केलं. त्या महामानवाचं नाव म्हणजे बुद्धिसम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब म्हणजे बंड, बाबासाहेब म्हणजे मूर्तिमंत बंड, ज्यांच्या देहाच्या कणाकणातून बंड असं थैमान घालत होते. बाबासाहेब म्हणजे जुलमाविरुद्ध उगारलेली वज्राची मूठ होय. बाबासाहेब म्हणजे बाबासाहेबच, दुसरं कोणतं नाव घ्यायला हा जीभ तयार होत नाही, कारण एवढं मोठं सामर्थ्य बाबासाहेब ह्या नावात आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान लिहिण्याकरता 2 वर्ष 11 महिने 17 दिवस एवढा अमूल्य वेळ द्यावा लागला. बाबासाहेबांना फक्त एका जातीमध्ये आपण वाटून घेतलं, हे भारत देशाचं फार मोठं दुर्भाग्य म्हणावे लागेल. या जगामध्ये अमेरिकेसारख्या देशामध्ये, अमेरिकेच्या कोलंबियाच्या विद्यापीठामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा उभारला आहे आणि त्या पुतळ्याच्या खाली लिहिलंय, the symbol of knowledge Doctor Babasaheb Ambedkar. अमेरिकेने सुद्धा बाबासाहेबांचा गौरव केला, पण भारतातल्या हरामखोर लोकांना बाबासाहेब कळाला नाही, हे फार मोठं दुर्भाग्य म्हणावं लागेल.
मित्रांनो, आज सुद्धा बाबासाहेबांचा फोटो बघितल्यानंतर, बाबासाहेबांचा पुतळा बघितल्यानंतर काही काही जणांच्या कपाळावरती आट्या पडतात, पण बाबासाहेबांचं काम लक्षात घ्या. बाबासाहेब हे कोणा जाती एका जातीसाठी लढले नाहीत. बाबासाहेबांचं कार्य हे समस्त भारतीय नागरिकांसाठी होतं. अमेरिकेसारख्या प्रगत देशामध्ये सुद्धा महिलांना राष्ट्राध्यक्ष बनू दिलं नाही. अमेरिकेसारखा प्रगत देश, पण भारतात राष्ट्रपती पदावर द्रौपदा मुर्मू ही आदिवासी महिला बसू शकली. ही ताकद कोणाची असेल तर ही ताकद भारतीय संविधानाची आहे. ही ताकद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. पूर्वी कामगारांना 24-24 तास काम करावं लागायचं, पण आता कामगारांना फक्त 8च तास काम करावं लागतंय. ही देण कोणाची असेल तर ही देण भारताच्या संविधानाची देण आहे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे. म्हणून मला असं वाटतं की कोई चीख कर चला गया तो कोई सीख कर चला गया, कोई चीख कर चला गया तो कोई सीख कर चला गया, लेकिन क्लास के बाहर बैठकर मेरे बाबा साहेब आंबेडकर इस भारत की तकदीर लिख कर चला गया, इस भारत की तकदीर लिख कर चला गया. म्हणून मित्रांनो, बाबासाहेबांचा विजय हे सर्व भारताने केला पाहिजे. आज संविधान गौरव दिवस आहे. 26 नोव्हेंबर 1950ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं. पण संविधान देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की हे संविधान कितीतरी चांगलं जरी असलं, पण ते राबवणारे हात जर गलिच्छ असले तर हे संविधान शेवटी वाईटच ठरू शकतं. आणि संविधान कितीतरी वाईट असलं, पण ते राबवणारे हात जर चांगले असतील, हे संविधान उत्कृष्ट असं दर्जाचं ठरू शकतं. पण मला वाटतंय आज देशाची परिस्थिती पाहता संविधान हे अत्यंत मोलाचं संविधान आहे, परंतु राबवणारे हात गलिच्छ असल्यामुळे देशाचं परिस्थिती आज देशाचं चित्र बदलून गेलंय. हे तुम्ही आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून बाबासाहेबांची जयंती आपल्याला साजरी करायची असेल, बाबासाहेबांच्या स्वप्नाचा भारत जर आपल्याला उभा करायचा असेल, तर बाबासाहेब आपल्याला म्हणाले होते की जा आणि आपल्या घराच्या भिंतीवरती जाऊन लिहून ठेवा की मला ह्या देशाची शासनकर्ती जमात बनायची आहे. आणि मित्रांनो, ती शासनकर्ती जमात आता तुम्ही आम्ही बनवूया आणि त्या त्या खऱ्या अर्थाने तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय होईल असं आपण मानूया. मित्रांनो, बाबासाहेबांच्या सवलती घ्यायला आज स्वाधार योजना एवढ्या झपाट्याने वाढलेली आहे ती योजना की ह्या स्वाधार योजना सर्व समाज आज घेत आहेत. पण बाबासाहेबांचा आज संविधानाची गौरव सभेला आज एक बी तो स्वाधार योजना घेणारा एक बी इथं दिसत नाही. हे फार मोठं दुर्भाग्य म्हणावं लागेल. अरे बाबासाहेब जर जन्माला, बाबासाहेब काय काय स्वतःला जे उच्चवर्णीय समजतात, स्वतःला जे हिंदू समजतात, बाबासाहेबांनी यांना गोवामुतातून बाहेर काढलं, पण आज सुद्धा त्यांनी त्याच गोवामुतात जाण्यासाठी यांचा धडपड चालू आहे. हिंदू राष्ट्र बनवण्यासाठी त्यांचं धडपड चालू आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर जन्माला आले नसते तर तुम्हा आम्हाला लग्नामध्ये फक्त हलगीच वाजावी आणि शेवटच्याच पंक्तीला जेवावं एवढाच अधिकार होता. पण बाबासाहेबांना सन्मानाने पहिल्या पंक्तीत गुलाबजामुन, बुंदीचे लाडू, बालुशाही, फुलुशाही सगळंच खाऊ घातलं. पण बाबासाहेबांचे ते उपकार आज तुम्ही आम्ही विसरत आहोत. हे मोठं दुर्भाग्य म्हणावं लागेल. मित्रांनो, आज आपण इथं जमलात ही ताकद फक्त संविधानाची आहे. आज आपण एक निश्चय करून जाऊया, येणारा काळ हा फक्त वंचिताचा राहणार आहे. म्हणून आपण बाबासाहेबांच्या पक्षाला, बाबासाहेबांच्या विचारांना आपण एक आपलं अमूल्य मत देऊन बाबासाहेबांचा विजय करूया.
असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे Aawaj vanchit bahujanancha, तुमचा हक्काचा आवाज.
जय भीम, जय भारत, जय संविधान.